आकार size in cursive handwriting. व्याख्या: आकार म्हणजे कर्सिव हस्तलेखनात छोट्या अक्षरांची उंची आणि रुंदी यांचा समतोल, जो तीन क्षेत्रांमध्ये वरील, मधले आणि खालचे यांच्यात योग्य प्रमाण राखतो. तुमच्या नव्वद दिवसीय कर्सिव छोट्या अक्षरांच्या हस्तलेखन सुधारणा कोर्समध्ये आकार हा एक महत्त्वाचा घटक आहे, जो अक्षरांचे भाग, बिंदू, रेषा, वक्र, लूप आणि तीन क्षेत्रांशी संबंधित आहे. योग्य आकार लेखनाला वाचनीय, सुसंगत आणि सौंदर्यपूर्ण बनवतो. महत्त्व. एक. वाचनीयता. योग्य आकारामुळे अक्षरे ए आणि o, n आणि u स्पष्टपणे वेगळी दिसतात, त्यामुळे गोंधळ टाळता येतो. उदाहरण n u सारखे दिसत नाही. दोन. सौंदर्य. एकसमान आकार मजकुराला स्वच्छ, संतुलित आणि व्यावसायिक स्वरूप देतो, कर्सिवच्या प्रवाही शैलीला पूरक ठरतो. तीन. क्षेत्र संरेखन. आकार निश्चित करतो की मधल्या क्षेत्रातील अक्षरे A C E O N N O V W R X X Z योग्य क्षेत्रात वरील, मधले आणि खालचे यांच्यात संरेखित राहतात. चार. सुसंगतता. शब्द big sun वाक्यात The big dwarf only jumps अक्षरांचा आकार एकसमान असावा, त्यामुळे मजकूर व्यवस्थित आणि आकर्षक दिसतो. वैशिष्ट्ये. एक. मधले क्षेत्र. A C E O M N O V W R X X Z यांसारखी अक्षरे आधार रेष आणि मधल्या रेषेदरम्यान बसतात, त्यांची उंची आणि रुंदी समान असावी. उदाहरण ओ ची रुंदी ए सोबत सुसंगत. दोन. वरील क्षेत्र. बी डी एफ एच के एलचे वरचे भाग असेंडर्स आणि लूप्स वरच्या रेषेपर्यंत पोहोचतात, तर ई आणि जेचे बिंदू डॉट्स वरच्या क्षेत्रात ठेवले जातात. तीन. खालचे क्षेत्र. जी जे पी क्यू वायचे खालचे भाग डिसेंडर्स आणि लूप्स खालच्या रेषेपर्यंत विस्तारित होतात, खालच्या रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप टाळतात. चार. समानुपात. मधल्या क्षेत्रातील अक्षरांचा आकार सर्वात लहान असतो, तर वरचे आणि खालचे भाग त्याच्या दुप्पट उंचीचे असतात. उदाहरण एची वरची भाग एच्या उंचीच्या दुप्पट असावी. पाच. जोडणी. आकार अक्षरांमधील जोडणी, उदाहरण एम ते ए मधील अंडरकर्व प्रभावित करतो, कारण असमान आकार जोडणीला अडखवू शकतो. योग्य पोझिशन दहा. मध्यभाग. A B E S O W U X X Z जोडणी एक ते तीन दोनशे एकोणपन्नास. पहिले शिक्षक एफ एल एच के तीन क्षेत्रात मध्यभाग. उदाहरण श्री P Z X X I T जोडणी एक ते तीन शंभर लारे. डॉटची रचना ई आणि जे जोडणी. उंची ई आणि जे सुसंगत. झेड ई टी ओ. सुसंगत लेखनाचे मूल्य आणि शब्द व वाक्यातील समतोल इमारत. तुमच्या नव्वद दिवसीय कोर्समध्ये आकाराचा सराव खालीलप्रमाणे समाविष्ट आहे. आठवडे एक ते दोन. I U W T. एक. आय दांडा रेषा मधल्या क्षेत्रात आधार रेष ते मधल्या रेषा बिंदू वरच्या क्षेत्रात. दोन. यू डब्ल्यू वक्र क्षेत्रांमध्ये एकसमान उंची आणि रुंदी के. तीन. टी लहान वरचा भाग रेषा वरच्या रेषेच्या अर्ध्या उंचीपर्यंत.
चार. उदाहरण वीटमध्ये डब्ल्यू आणि आय मधल्या क्षेत्रात समान उंचीचे, टीचा वरचा भाग थोडा लहान. आठवडे तीन ते चार. ई एल एच के. एक. ई वक्र मधल्या क्षेत्रात एशी समान आकाराचे. दोन. एल एच के वरचे भाग लूप्स आणि रेषा वरच्या रेषेपर्यंत मधल्या क्षेत्राच्या दुप्पट उंचीचे. तीन. उदाहरण हिलमध्ये एच आणि एलचे वरचे लूप्स समान उंचीचे, आय मधल्या क्षेत्रात. आठवडे पाच ते सहा. ओ ए सी डी. एक. ओ ए सी मधल्या क्षेत्रात समान उंची आणि रुंदीचे. दोन. डी वरचा भाग रेषा वरच्या रेषेपर्यंत एच सोबत सुसंगत. तीन. उदाहरण कॅटमध्ये सी ए मधल्या क्षेत्रात समान, टीचा वरचा भाग थोडा लहान. आठवडे सात ते आठ. एम एन एक्स व्ही. एक. एम एन वक्र मधल्या क्षेत्रात प्रत्येक उभार समान आकाराचा. दोन. एक्स व्ही तिरक्या रेषा मधल्या क्षेत्रात एशी समान उंचीच्या. तीन. उदाहरण मॅनमध्ये एम आणि एनचे उभार मधल्या क्षेत्रात समान. आठवडे नऊ ते दहा. आर एस पी जे. एक. आर एस वक्र मधल्या क्षेत्रात एशी समान. दोन. पी जे खालचे भाग रेषा लूप खालच्या रेषेपर्यंत जीशी सुसंगत. तीन. उदाहरण पिगमध्ये पी आणि जीचे खालचे भाग समान उंचीचे. आठवडे अकरा ते बारा. बी एफ जी क्यू. एक. बी एफ वरचे लूप्स वरच्या रेषेपर्यंत एचशी समान. दोन. जी क्यू खालचे लूप्स खालच्या रेषेपर्यंत वायशी सुसंगत. तीन. उदाहरण बिगमध्ये बीचा वरचा लूप आणि जीचा खालचा लूप समानुपाती. आठवडे तेरा ते चौदा. वाय झेड. एक. वायचा खालचा लूप खालच्या रेषेपर्यंत जीशी समान. दोन. झेडच्या तिरक्या रेषा मधल्या क्षेत्रात एशी समान. तीन. उदाहरण योगमध्ये वाय व जीचे खालचे लूप समान उंचीचे. आठवडे पंधरा ते तीस. शब्द आणि वाक्य सराव. एक. शब्द big sun आणि वाक्य The big dwarf only jumps लिहिताना मधल्या क्षेत्रातील अक्षरे ए ओ, वरचे भाग एच बी आणि खालचे भाग जी वाय यांचा आकार सुसंगत ठेवा. दोन. उदाहरण the बिगमध्ये एचचा वरचा लूप, जीचा खालचा लूप आणि आयचा दांडा योग्य क्षेत्रात समानुपाती. सराव टिप्स. एक. चार रेषा कागद वापरा. आधार रेष, मधल्या रेष, वरची रेष आणि खालची रेष असलेला कागद अक्षरांचा आकार योग्य क्षेत्रात संरेखित ठेवण्यास मदत करतो. कन्सिस्टंट कर्सिव्ह डॉट कॉम वरून टेम्पलेट्स डाउनलोड करा. दोन. आकार मोजणे. ए किंवा ओ लिहून मधल्या क्षेत्रातील उंची आणि रुंदीचा संदर्भ घ्या. नंतर एच वरचा भाग आणि जी खालचा भाग यांची उंची एच्या दुप्पट आहे याची खात्री करा. तीन. अक्षर सराव. I H G यांसारखी अक्षरे दहा ते पंधरा वेळा लिहा. प्रत्येक अक्षराचा आकार योग्य क्षेत्रात आहे का, उदाहरण एच वरच्या रेषेपर्यंत, जी खालच्या रेषेपर्यंत, ते तपासा. चार. शब्द सराव. मॅन पिग हित लिहा आणि सर्व अक्षरांचा आकार सुसंगत आहे का, उदाहरण एम आणि ए मधल्या क्षेत्रात समान, ते तपासा. पाच. वाक्य सराव. The big brown fox jumps over the lazy dog लिहा आणि मधल्या क्षेत्रातील ओ ए, वरचे भाग एच एल आणि खालचे भाग जीवा यांचा आकार समानुपाती आहे का ते तपासा. सहा. व्हिज्युअल तपासणी. मजकूर दुरून पाहून आकार एकसमान आहे का ते तपासा. असमान आकार सहज लक्षात येतात.
सामान्य चुका. एक. असमान आकार. मधल्या क्षेत्रातील अक्षरे असमान, उदाहरण ए खूप मोठा आणि सी लहान, ज्यामुळे शब्द अव्यवस्थित दिसतो. दोन. खूप लहान किंवा मोठे वरचे भाग. एचचा वरचा भाग वरच्या रेषेपर्यंत न पोचणे किंवा जीचा खालचा भाग खूप लांब असणे, ज्यामुळे क्षेत्र संरेखन बाधित होते. तीन. असंगत शब्द आकार. बिगमध्ये बीचा वरचा भाग आणि आयचा दांडा असमान उंचीचे, ज्यामुळे शब्द असंतुलित दिसतो. चार. जोडणीतील त्रुटी. असमान आकारामुळे अंडरकर्व किंवा ओव्हरकर्व स्ट्रोक्स अडखळतात, उदाहरण एम ते ए मधील जोडणी अडखळते. अक्षरांच्या भागांशी डॉट, लाईन, कर्व, लूप यांशी संबंध. एक. बिंदू. आय आणि जेचे बिंदू मधल्या क्षेत्रातील दांड्याच्या आकाराशी संरेखित असावेत, वरच्या क्षेत्रात योग्य ठिकाणी ठेवलेले. दोन. रेषा. I H P यांचे रेषा स्ट्रोक्स मधल्या क्षेत्रातील अक्षरांशी समानुपाती असावेत. तीन. वक्र. ओ ए एमचे वक्रक्षेत्र मधल्या क्षेत्रात एकसमान उंची आणि रुंदीचे असावेत, ज्यामुळे एमचे उभार समान दिसतात. चार. लूप. एच आर आणि जी वाय यांचे लूप मधल्या क्षेत्राच्या दुप्पट उंचीचे असावेत, परंतु अव्यवस्थित होणार नाहीत. तीन क्षेत्रांशी संबंध. एक. वरील क्षेत्र. एच एल बीचे वरचे भाग, असेंडर्स आणि लूप्स वरच्या रेषेपर्यंत पोहोचतात, मधल्या क्षेत्रातील अक्षरांच्या दुप्पट उंचीचे. दोन. मधले क्षेत्र. ए ओ एम यांसारखी अक्षरे आधार रेष आणि मधल्या रेषादरम्यान बसतात, एकसमान उंची आणि रुंदीचे. तीन. खालचे क्षेत्र. जी वाय पी जे यांचे खालचे भाग डिसेंडर्स आणि लूप्स खालच्या रेषेपर्यंत विस्तारित होतात, मधल्या क्षेत्राच्या दुप्पट उंचीचे, खालच्या रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप टाळतात. उदाहरण शब्द विश्लेषण जी जी ई शब्दासाठी. एक. मधले क्षेत्र आयचा दांडा आणि जीचे गोल शरीर आधार रेष ते मधल्या रेषा एशी समान आकाराचे. दोन. वरील क्षेत्र. आयचा बिंदू डॉट दांड्याच्या थेटवर योग्य उंचीवर. तीन. खालचे क्षेत्र. जे आणि जीचे खालचे भाग, रेषा लूप खालच्या रेषेपर्यंत, आयचा दांड्याच्या दुप्पट उंचीचे. चार. सर्व अक्षरांचा आकार सुसंगत, जेचा खालचा लूप आणि जीचा लूप समान उंचीचे. अतिरिक्त सराव टिप्स. एक. बिंदू यांवर फोकस करा. आय आणि जे मधल्या क्षेत्रात एकसमान उंची आणि रुंदीचे आणि बिंदू योग्य उंचीवर ठेवलेले. दोन. ग्राफ पेपर वापरा. चार रेषा कागद वापरा, ज्यामुळे अक्षरे योग्य क्षेत्रात संरेखित राहतील. तीन. व्हिज्युअल तपासणी करा. मजकूर दुरून पाहून आकार एकसमान आहे का ते तपासा. ए खूप मोठा किंवा एच खूप लहान असल्यास सहज लक्षात येते. चार. आठवडे आणि वाक्य प्रॅक्टिस. प्रत्येक आठवड्यात संबंधित अक्षरे आणि शब्द लिहा, म्हणजे त्यांना समवेत पुन्हा पुन्हा भक्कम केले जाईल. आकारावर, साईजवर प्रभुत्व मिळवून तुम्ही कर्सिव लेखनाला वाचनीय, बॅलन्स्ड आणि सौंदर्यपूर्ण बनवाल, जे तुमच्या नव्वद दिवसीय कोर्सच्या उद्दिष्टांशी संलग्न आहे. तुम्हाला आकाराचा विशिष्ट अक्षरांवर लागू होणारा चार्ट किंवा अतिरिक्त सराव हवा असेल तर मला कळवा. या मजकुराचा मोठ्या आवाजातील वाचन हे या कर्सिव हस्तलेखन सुधारणा कोर्सचे संपूर्ण प्रतिनिधित्व करत नाही. तुमच्या आवडीसाठी आकार हा केवळ एक घटक आहे. तुमचे हस्तलेखन सुधारण्यासाठी या कोर्समध्ये अनेक घटक सामील आहेत. अद्रजे लाईक साहिड करा आणि अजून अशाच प्रेरणादायी सारांशांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमचे रायटिंग प्रेम आमचं बळ आहे. चला एकत्र शिकूया आणि वाढूया. अध्रजे टेंचरा. तुमच्या एक लाईक आणि सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओ दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओला मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, ज्ञान पसरवा.